नेचर सीलिंग निसर्ग उपचार या व्हिडिओ सिरीज मधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही रानभाजी टाकळा याचे औषधी गुणधर्म जाणून घेणार आहोत. टाकळ्याला तरोटा किंवा तरवटा असं देखील म्हटलं जातं. ही शेताच्या बांधावर किंवा मग डोंगर माथे असतील त्या डोंगर माथ्यावर, पडीक जमीन असेल पडीक जमिनीमध्ये, विविध प्रकारच्या बागेमध्ये, रस्त्याच्या बाजूला हे आपल्याला दिसत असते ही भाजी. पण ही भाजी जी आहे याची जे काही हे कवळे पानं आहेत तेच आपण भाजीचा वापर करू शकतो. याचे जे काही देठ आहे ते आपण भाजीसाठी वापरल्या जात नाही. आणि हे कवळे असताना म्हणजे माझ्या हातामध्ये ही कवळी भाजी आहे, ज्या वेळेस ही भाजी उगवते तर त्याच्या 15 ते 20 दिवसामध्ये ज्यावेळेस ह्या कवळ्या अवस्थेमध्ये असते त्याच वेळेस आपण याचं सेवन केलं पाहिजे. हिचा थोडा उग्र वास येतो आणि थोडी चवीलाही कडू असते, पण ही औषधी गुणधर्मयुक्त भाजी आहे आणि याचेच औषधी गुणधर्म आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. याचे जर आपण बघितलं झाड तर हे एक 2 ते 3 फुटापर्यंत, हे माझ्या मागे तुम्हाला झाड दिसत असेल तर ते 2 ते 3 फुटापर्यंत ह्या भाजी वाढत असते. तर आता आपण जाणून घेऊया ह्या रानभाजी टाकळ्याचे औषधी गुणधर्म काय आहे. तर पहिला औषधी गुणधर्म, विविध प्रकारचे त्वचा विकारांवर ही भाजी उपयोगी ठरत असते. आपल्याला जर गचकरणं म्हणजेच फंगल इन्फेक्शन झालेलं असेल तर याचा पाला आणि लिंबूचा रस याचं जर आपण सेवन केलं तर आपल्याला नक्कीच आराम पडतो गचकरणावर. आपण याचा जो काही लेप आहे त्याचं सेवनही करू शकतो. त्यानंतर याच्या ज्या काही मुळ्या आहेत त्या मुळ्या त्या आपण उबळवून त्या ज्या ठिकाणी आपल्याला त्वचा विकार झाला, इसब गोल झाले त्या ठिकाणी जर लावला तर इसब गोलवर देखील उपयोगी ठरत असते. लहान मुलांमध्ये जंताचा त्रास असेल तर तो जंताचा त्रास घालवण्यासाठी याचे जी काही भाजी आहे कवळ्या पानांची ती जर त्या लहान मुलांना खाऊ घातली तर त्यांचा जंताचा त्रास कमी होण्यास मदत होत असतो. आपल्याला वारंवार पित्ताचा त्रास होत असेल तर पित्ताचा त्रास कमी करण्यासाठी सुद्धा ही भाजी याचं सेवन उपयोगी ठरत असतं. आपलं हृदय निरोगी ठेवण्यासाठी, हृदयाचे आरोग्य वाढवण्यासाठी सुद्धा ही भाजी नक्कीच उपयोगी ठरत असते. आपल्याला दम्याचा, खोकल्याचा त्रास होत असेल तर याच्या पानाचा रस आणि त्याच्यामध्ये जर मध टाकून आपण सेवन केलं तर आपल्याला दम्याचा त्रास, खोकल्याचा त्रास, सर्दीचा त्रास कमी होण्यास मदत होत असते. आपलं जर फॅट वाढलंय, वजन वाढलंय तर ते कंट्रोल करण्यासाठी सुद्धा ही भाजी उपयोगी ठरत असते. त्यानंतर आपल्या अंगावरती पित्त उभरलंय किंवा रॅशेस आलाय तर त्या रॅशेस घालवण्यासाठी सुद्धा ही भाजी याचा रस उपयोगी ठरत असतो. आपल्याला सतत डोकेदुखी होत असेल तर डोकेदुखीसाठी याच्या ज्या काही मुळ्या आहेत त्या उकळवून घ्यायच्या आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला कांजी टाकायची आहे आणि हे याचा जो लेप आहे तो आपल्या कपाळावर जर लावला तर आपल्याला नक्कीच आपल्या डोकेदुखीमध्ये, मायग्रेनच्या त्रासामध्ये उपयोगी ठरत असते. महिलांमध्ये त्यांच्या अंगावरनं श्वेत पदर म्हणजेच अंगावरनं पांढरं पाणी जात असेल तर त्यावेळेस ह्या भाजीचं जर सेवन केलं त्यांनी किंवा याच्या मुळाचा जर काढा त्यांनी सेवन केला तर त्यांना नक्कीच ह्या अंगावरनं पांढरा जाण्याच्या त्रासामध्ये फायदा होत असतो. तर मधुमेह असणाऱ्या रुग्णांनी सुद्धा याच्या ज्या काही मुळ्या आहेत त्या उकळून त्याचा जर काढा सेवन केला किंवा या भाजीचं सेवन केलं तर त्यांना त्यांचा मधुमेह कंट्रोल होण्यास मदत करत असते. ही भाजी कवळी असताना याची पानच फक्त आपण सेवन करावे, याचे जे काही देठ आहे त्याचं सेवन करू नये आणि याचे जे काही मुळं आहे त्याचा काढा म्हणून आपण उपयोग करू शकतो. तर हे होती ह्या टाकळा भाजीची सविस्तर माहिती. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं YouTube channel doctor Abhi's clinic subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.